तर मैत्रिणींनो, हे फायनली आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. हे स्वप्न आम्ही खूप दिवसापासून बघत होतो. आम्हाला चॅलेंज केलं गेलं होतं की लोक म्हणत होते की पाईपलाईन करणं काही सोपी गोष्ट आहे का? तर आज आम्ही ही पाईपलाईन फायनली केलेली आहे. हे सगळ्यात मोठं स्वप्न होतं आमचं, जे आज आम्ही फायनली पूर्ण केलेलं आहे. तर बघा, हे पाईप वगैरे जॉईन करण्याचं काम चालू आहे. 4000 फूटची पाईपलाईन इथे आम्ही केलेली आहे, म्हणजे 200 पाईप अजून बरीच करायची आहे. इथे बघा, हे JCB कोरत आहे. ते थोडं उंच होतं, ते कोरायला सांगितलं आहे. साहेब चारीमध्ये उभे आहेत. तर एक एक गोष्ट ते स्वतः उभं राहून व्यवस्थित करून घेतात, जेणेकरून पुढे काही त्रास नको व्हायला. तर आता इथे हे JCB काम करत आहे. आणि तुम्हाला सांगते, ही आमच्याकडे एक परिस्थिती होती की आमच्याकडे एका टायमाला खायला ची सुद्धा आमच्याकडे ती चिंता असायची, पण आम्ही हिंमत हारली नाही. आम्ही फक्त आमच्या कामामध्ये आणि कष्टामध्ये सातत्य ठेवलं आणि आमचे एक हळूहळू सगळे स्वप्न पूर्ण होत आहेत. तर आम्हाला इथे कुणाची नातेवाईकांची वगैरे कुणाची काही मदत नाही आहे. इथे आम्ही स्वतः स्वतःच्या कष्टावरच आम्ही इथे करत आहोत. तर अगदी कोरड जमीन आहे, डोंगराळू आहे आणि ती जमीन पण आम्ही 2 वर्षापूर्वी लेवल केलेली आहे. तिथे अजून माती वगैरे बरंच डेव्हलप करायचं आहे. आता पूर्वी पहिले पहिले म्हटलं पाईपलाईन करून घेऊया, पाणी गेल्यानंतर एक एक हळूहळू गोष्ट होती. तर इथे थोडं चांगलं चारी उंच होतं, ते कोरायला लावलेलं आहे. कसं आहे, दुसऱ्याच्या शेतात आहे, त्या शेतकरीने नांगरलं वगैरे तर पाईप फुटायला नको. तर आता बघा, एका शेतकऱ्याची जी आहे पाईपलाईन फुटलेली आहे. आता ते जॉईन करण्याचं काम पण आपणच करणार आहोत ना, कारण आपलं काम करताना त्यांची पाईपलाईन फुटलेली आहे आपल्यामुळे, तर ते आपल्याला व्यवस्थित जोडून देणं हे आपलं काम असतं. तर इथे क्लिनिक प्लस शॅम्पू मस्त व्यवस्थित लावला जात आहे. तर बघा, शेतकऱ्याने हा पण शोध काढून ठेवला आहे की क्लिनिक प्लस शॅम्पूने पाईपलाईन जोडली जाते, हे की नाही. क्लिनिक प्लस शॅम्पूचा वापर बाबा बाबा किती छान छान करतायत ना. तर इथे हे व्यवस्थित लावून घेतली, खालून वरून व्यवस्थित लावून घेतली, कारण बिचारे शेतकरीचे पण नुकसान व्हायला नको. असं बऱ्याच पाईपलाईन फुटल्या आणि त्या बऱ्याच पाईपलाईन पण आम्ही जॉईन केल्या. आता खूप पाईपलाईन फुटत होते. मी म्हटले तर बापरे, खूप पाईपलाईन फुटत आहे, मनस्ताप होत आहे. ते म्हटले की आता पाईपलाईन करायचं म्हटलं तर आता ह्या गोष्टी तर होणारच आहेत, पाईपलाईन तर फुटणारच आहे. आपलं काम आहे आपण व्यवस्थित जॉईन करून द्यायचं. तर सगळ्यांच्या पाईपलाईन आम्ही जॉईन केल्या. तर तुम्हाला सांगते, 10 ते 15 शेतकऱ्यांच्या पाईपलाईन फुटल्या आहेत आणि ते सगळे व्यवस्थित जॉईन पण इथे केलेल्या आहेत. तर 6 दिवस काम चाललं होतं हे.
तर हे पाईप मला आता मोजायला सांगितलेले आहे की एकूण सगळे पाईप मोज, कारण आता JCB माती टाकत आहे. एक पाईप पण वाढला तर आपलं पैसा वाढेल आणि एक पाईप पण कमी झाला तर बिचारा JCBवाल्याचं पण नुकसान नको व्हायला. कसं असतं, कष्टाचं जर असलं ना तर ते कायम पुरत असतं. त्याच्यामुळे आम्ही कष्टावरच खूप आमचा आणि प्रामाणिकपणा आणि सत्यताच आम्हाला आवडत असते. बघा किती हळूवारपणे व्यवस्थित इथे काम चालू आहे. श्लोक पण मध्ये मध्ये लुडबुड करत आहे, म्हणजे बरंच काम श्लोकने पण केलेलं आहे. मनुष्यबळ खूप लागतं या गोष्टींना. तर दोन माणसं लावलेली होती आणि श्लोक पण होता आणि मी पण मग मला पण बोलून घेतलं की हे पाईप मोज हे असं. मी 3-4 दिवस तर काय गेली नव्हती, माझं काम चालू होतं. तुम्हाला तर माहिती आहे मी ब्लाऊज वगैरे शिवते, माझं दुकान वगैरे आहे. पण आज म्हटले की पाईप माती टाकायची आहे आणि तुला पाईप मोजायचे आहे, त्याच्यामुळे तू येऊन लाग. तर इथे संध्याकाळ झालेली आहे, सूर्य चालला त्याच्या घरी आणि इथं पाईप संपले, पाईप घ्यायला ट्रॅक्टर घरी गेलेला आहे. आता माझे इथेपर्यंत पाईप सगळे मोजून झालेले आहेत, त्याच्यामुळे मी जिथे पाईप मोजला तिथेच बसून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, खूप सुंदर असं हे आमचं स्वप्न होतं. या पद्धतीने आम्ही हळूहळू हे स्वप्न पूर्ण केलेले आहेत. तुम्हाला कसं काय असतील प्रश्न ते ते नक्की विचारा. तर हॅलो मैत्रिणींनो, मी कल्याणी, माझ्या Kalyani लाईफस्टाईल चॅनलवर तुमचे स्वागत करते.
हॅलो मैत्रिणींनो, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे, जे आमचं फायनल स्वप्न आमचं पूर्ण झालेलं आहे.
मैत्रिणींनो, फायनली माझं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं आहे. मला खूप आनंद झालेला आहे.
तर हे स्वप्नासाठी आम्ही खूप कष्ट घेतले आहेत, खूप सातत्य ठेवलेलं आहे, खूप नियोजन केलं आणि आमचं आज ते स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे.
आता माझे जे पुढील स्वप्न आहेत ते पण लवकर पूर्ण व्हावे. अजून त्या शेतामध्ये मला 2 ते 3 लाख रुपये लागणार आहेत. अजून जी ही पाईपलाईन आहे तिला मोटर वगैरे असा बराच खर्च अजून आहे, जे हळूहळू आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर सगळेजण म्हणत होते की आमच्या गावात म्हणत होते की ही गोष्ट यांच्याकडनं शक्य होणार नाही, एवढी मोठी गोष्ट आहे आणि हे कसं काय शक्य होतं ते.
म्हणजे ह्या वर्षी आम्हाला तिथे बागायत जमीन करायची आहे.
तर ही गोष्ट आमच्याकडून शक्य झालेली आहे आणि मला हा आनंद तुमच्याबरोबर शेअर करायलाही खूप आवडेल.
उन्हाळ्यातही काहीतरी पिकवता येईल असं या पद्धतीने ती जमीन करायची. तर आमची ती जमीन आहे, आज 5-5.5 एकर जमीन आहे, पण ती पडीत आहे.
आणि तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हालाही वाटेल की आपण जे स्वप्न पाहिलेले असतात ते स्वप्न तोडून आपण कसे पूर्ण करू.
तिथून आम्ही अजून काहीच उत्पन्न घेतलेलं नाही आहे.
तर आपले स्वप्न हे आपणच बघतो आणि ते स्वप्न आपणच पूर्ण करायचे असतात.
ज्यावेळेस आमचा हिस्सा पडला, फक्त ही तुमची जमीन आहे असं देऊन दिलेलं आहे.
तर त्याच्यासाठी कुणाकडनं अपेक्षा ठेवायची नसते.
म्हणजे आमचा संसार हा खुरपी सांचीपासूनचा आहे, स्वतः घेतलेला आहे आणि आम्हाला ह्या गोष्टीमध्ये खूप आनंद पण मिळालेला आहे की आम्ही आमच्या कष्टाचे आहेत आणि आम्ही जे गोष्टी करत आहोत ते आमची मुलं पण बघत आहेत, त्यांना पण कळते की आई-वडील कोणत्या परिस्थितीत आणि किती जिद्दीने सगळ्या गोष्टी इथे करत आहेत.
तर मैत्रिणींनो, आम्ही आता आमच्या शेतात म्हणजे तुम्हाला माहिती आहे आम्ही शेतकरी आहोत आणि आमची लाईफ म्हटली ना खूप कष्टाने गेलेली आहे. मी, माझे मिस्टर, आम्ही खूप कष्ट केलेले आहे. म्हणजे आयुष्यात मी तरी असं दिवस बघेल असं मला वाटले नव्हते, पण मिस्टरांचं पण 3 गोष्टी झाल्या आहेत.
आता मुलगा 10वीला गेला आहे मोठा, त्याचं म्हणजे पेपर वगैरे दिले गेलेले आहेत. आता जूनमध्ये त्याचा निकालही लागेल. पण मुलं केव्हा लहानीचे मोठे झाले हे सुद्धा आम्हाला कळलं नाही.
पण आम्ही आलेलं आव्हान किंवा आम्ही ते स्वीकारलं होतं, संघर्ष आम्ही चालू ठेवलेला होता.
फक्त आम्ही कष्ट करत गेलो आणि या गोष्टी सगळ्या होत आहेत, म्हणून आम्ही कष्टाला महत्त्व देतो.
अजून आमचा संघर्ष चालूच आहे. तर आमचं जे स्वप्न पूर्ण झालेलं आहे त्याच्यात अजून थोडी आम्हाला भर टाकायची आहे.
कोणी दिलं काय नाही दिलं काय या गोष्टीकडे आम्ही एवढं लक्ष देत नसतो.
म्हणजे आमचं स्वप्न जे आहे ते थोडंसं म्हणजे हत्ती निघून गेला,
आता आमचं घर हे जे आहे हे आम्हाला बांधायचं होतं.
पण मी ते बांधू दिलं नाही.
बाकी राहिलेलं आहे. आता आम्हाला मशीनवर पण पूर्णच करायचं आहे.
साहेबांनी मटेरियल पण आणून ठेवलेलं होतं, पण मी ते बांधून दिलेलं नाही आहे.
तर मैत्रिणींनो, आमची जी लाईफ आहे ती शेतकरी लाईफ आहे.
तर मला उत्पन्नाची बाजू वाढवायची आहे, मुलांना शिक्षण वगैरे खूप पैसा लागतो.
खेडेगावात राहून सगळ्या गोष्टी आम्हाला मॅनेज करायच्या असतात. त्याबरोबर घरातलं शिवणकाम आहे, टेलरिंग आहे आणि जॉब आहे माझ्या दोघांचा.
तर सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर हळूहळू सगळ्या शेअर करणार आहे. चॅनलवर नवीन असा चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. इंटरेस्टिंग अशा माहिती मी तुम्हाला इथे माझ्या ब्लॉगमध्ये सांगत चालणार आहे.
मला हा आनंद तुमच्याबरोबर शेअर करायला खूप आवडणार आहे.
तर मैत्रिणींनो, मला तुमच्याबरोबर या गोष्टी शेअर करताना खूप आवडत आहे.
तर आमचं मोठं जे स्वप्न आहे ते तुम्हाला दाखवते काय स्वप्न आमचं.
तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून सांगा.